जीवे गळी, जीवे नुरे जीवे
तुका म्हणे आळी जीवे नुहे जीवे गळी, जीवे नुहे जीवे गळी, जीवे नुहे जीवे गळी.
तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. मग थोडा विचार करा, एक सामान्य आळी, पण जर भिंगुरटीचं सतत चिंतन केल्यामुळे ती आळे भिंगुरटी होत असेल तर आपण जर सतत देवाचं चिंतन केलं तर आपण देव होणार नाही का? गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. असं असल्यामुळे आपल्याला जर सुखी व्हायचं असेल तर आपण आपल्या आयुष्यामध्ये सतत देवाचं चिंतन केलं पाहिजे. खुरपणी करा ना, पण खुरपणी करता करता रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत राहा. भाकरी थापा, भाकरी थापता थापता रामकृष्ण हरी. चित्रपटाचे गाणे म्हणण्यापेक्षा हरिपाठ म्हणलेला काय वाईट आहे. स्नान करताना बरेच जण आहे आंघोळीला बसले की गाणे म्हणत आंघोळ करतात. स्नान करताना गाणे म्हणायचे नसतात, देवाचं नाम घ्यायचं असतं.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम जाईल भवश्रम, सुख होईल
कामामध्ये काम काही म्हणा राम राम जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. जे आपण काम करत असाल, मग पेरणी असो, खुरपणी असो, धुणे भांडे करणं असो, झाडून काढणं असो, सारवणं असो, स्वयंपाक करणं असो, जे काही करत असाल ते करत असताना देवाचं नाम चिंतन करत राहायचं आहे. अहो येता जाता उठता बसता कार्य करिता. वामन पंडितांनी या श्लोकामध्ये तर फार सुंदर विचार मांडलेले आहेत. बसता उठता झोपता काही करत असताना सतत नामस्मरण करा. नाथ महाराजांनी सुद्धा हरिपाठामध्ये हा विचार मांडला. महाराज हरी बोला देता, हरी बोला घेता, हरी बोला देता घेता, सगळ्या क्रिया करत असताना नामस्मरण. किंबहुना काय जास्ती सांगावं, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता. भांडायचं जरी म्हणलं तर रामकृष्ण हरी म्हणूनच भांडा, बाकीचं भांडण्यापेक्षा असं भांडण करा.
काय आहे, सतत चिंतन पाहिजे. काळ सारावा चिंतने. एक सांगू का, जितका वेळ आपला देवाचं नामस्मरण करण्यात जाईल तितक्या आपल्या मनात शांती लाभेल, समाधान लाभेल, मनामध्ये राग द्वेष येणार नाहीत, वाईट विचार येणार नाहीत, पाप होणार नाही आणि आपली सद्गती होईल. याकरता काळ सारावा चिंतने. बर, आपण काय करावं? एकांतवासी. आयुष्यामधला बराचसा कालावधी आपण एकांतामध्ये घालवला पाहिजे. जी साधना होत असते साधना लोकांतात होत नसते, साधना नेहमी एकांतातच होत असते. गावात बसून साधना करायची, डोंगरावर जाऊन साधना करायची हो? डोंगरावर जाऊन साधना करायची. येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगारे. एकांतामध्ये ज्या वेळेला मनुष्य साधना करतो ना त्यावेळेला गुणदोष त्याच्या अंगी येत नसतात. कुणाची निंदा नाही, कुणाच्या विषयी चांगलं बोलणं नाही, मनुष्य निर्विकार स्थितीमध्ये राहत असतो. म्हणून एकांत हा फार महत्वाचा आहे. एकांतवासी गंगा स्नाने. त्याबरोबर आपल्या उद्धाराकरता आपण अजून काय करावं, तर आपल्याला तुकोबाराय सांगतात, ज्या पवित्र नद्या आहेत, जे पवित्र तीर्थ आहेत, त्यांचं आपण स्नान केलं पाहिजे. तीर्थ स्नान केल्याने आपल्या ठिकाणी निर्माण झालेले जे पाप असतात त्या पापांचं क्षालन होत असतं. म्हणून त्रिवेणी संगम आहे, अनेक ठिकाण आहेत, त्या त्या ठिकाणी आपण स्नान करावं. नाही तेवढं स्नान करता आलं, किमान रोज आपण घरी आंघोळ करतो की नाही, आंघोळीला आपण बादलीमध्ये टपामध्ये पाणी घेतलं की त्याला हात लावावा आणि गंगा माईचं स्मरण करावं. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. या पाण्यामध्ये आपण आपलं सान्निध्य करा अशी प्रार्थना करावी, गंगामाईचं नाव घ्यावं आणि मग ते अंगावर पाणी घ्यावं. कदाचित कुणी म्हणेल, महाराज अहो तुम्ही आता श्लोक म्हणून दाखवला पण आम्हाला श्लोकही म्हणता येत नाही, पाठ नाही आमच्या, पण गंगा यमुना एवढं तरी आपल्याला म्हणता येतं की नाही? अहो महाराजांनी तरी विचार मांडला आहे.
वाचे वा म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा.
सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा. आ दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
वाच म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. आपण नुसतं तोंडाने गंगा गंगा असं जरी म्हटलं तरी सुद्धा आपले दोष नष्ट होतात. एवढं महत्व आहे. म्हणून आपण त्या पात्राला हात लावा, गंगा यमुना वगैरे ज्या नद्या आपल्याला माहिती असतील त्यांची नावं घ्या, मग अंगावरती पाणी घ्या, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. गंगा स्नाने, आणि ज्या वेळेला आपल्याला संधी मिळेल त्या वेळेला आपण गंगा यमुना या ठिकाणी जाऊन स्नान केलं पाहिजे. बर, एकांतवासी गंगा स्नाने. अजून काय करावं आयुष्यामध्ये? देवाच्या पूजेने देवाची पूजा केली पाहिजे. आज बऱ्याच ठिकाणी घरामध्ये अशी परिस्थिती आहे, देवघर लटकवलेलं असतं वरती भिंतीला, आणि घरातील देवाची पूजा करण्याची जबाबदारी कुणाकडे येते? त्या घरातल्या महिलेकडे. हा आपला उठतो, आंघोळ करतो, नाश्ता करतो, देवाला नमस्कार केला तर केला, नाही तर चालला नोकरीला. आणि घरातील महिला सगळं काम आटपून बिचारी आपली कधीतरी पूजा करते. पण शास्त्राचा नियम आपल्याला सांगतो की देवघर कधीही वरती नसावं, देवघराला खाली जमिनीचा आधार असला पाहिजे, देवघर खाली असलं पाहिजे. आणि दुसरी बाब, आपल्याला बाकीचे काम करण्याकरता चोवीस तास वेळ आहे की नाही? मग आयुष्यातला थोडा का होईना कालावधी देवाच्या पूजेकरता आपण काढून ठेवला पाहिजे. देवाची पूजा आपण स्वतः केली पाहिजे. थोडा विचार करा. गोकुळामध्ये नंदराजांच्या घरी भगवान श्रीकृष्ण आले. नंदराजांकडे गाई किती होत्या हो महाराज? एक कोटी गाई होत्या. हा, नंद, उपनंद, वृषभानु, नंदराज असे त्यामध्ये अनेक प्रकार होते. ज्याच्याकडे नऊ लाख गाई त्याला म्हणतात नंद, ज्याच्याकडे पन्नास लाख गाई त्याला म्हणतात वृषभानु, आणि ज्याच्याकडे एक कोटी गाई त्याला म्हणायचं नंदराज. भगवान श्रीकृष्णांचे जे वडील होते त्यांच्याकडे किती गाई होत्या? एक कोटी गाई होत्या. आता विचार करा, एक कोटी गाई ज्याच्याकडे असतील त्याच्याकडे नोकरा चाकराला काही कमी असेल का?
पण असं असताना सुद्धा भगवान कृष्णाला जे लोणी खाऊ घालायचं ते लोणी यशोदा मैया स्वतः घुसळत बसायची. याचा अर्थ आहे देवाची पूजा आपण स्वतः केली पाहिजे. विठ्ठल. काही गोष्टी आपण इतरांकडनं करून घेतल्या चालतात, परंतु काही गोष्टी मात्र माणसाने स्वतः केल्या पाहिजे. देवाच्या पूजाने देवाची पूजा करावी, चांगली पूजा करावी महाराज. पूजा करताना मन शांत पाहिजे. पूजा करताना देवाविषयी अंतःकरणामध्ये श्रद्धा असली पाहिजे. नाही तर पूजा म्हणजे काय बाबा करावी लागते म्हणून करतोय, संकट आहे असं वाटून जर पूजा केली तर त्या पूजेला काही महत्व नसतं. हो, त्यामुळे असं आहे, घरात मोजके देव ठेवावेत आणि त्यांची श्रद्धेने पूजा करावी. घरात देव वाढले की पूजा करणाऱ्याला संकट आलंच महाराज, परिस्थितीच तशी असते. हा, आपल्या मोखाड्याला धारणे गुरुजी, तर कोणी सुद्धा आपला उजव्या सोंडेचा गणपती वगैरे असं कुठून तरी ऐकायचं की उजव्या सोंडेचा गणपती चांगला नाही, मंदिरात नेऊन ठेवला. यांना ती देवाची विटंबना काही पाहवली जायची नाही. यांनी तो गणपती आणायचा, घरात ठेवायचा आणि त्याची पूजा करायची. त्यांच्याकडे तेवीस गणपती झाले महाराज. <laughs> दर चतुर्थीला एक एक गणपतीला एक एक अभिषेक करायचं म्हणत तरी तीन तीन चार चार तास लागायला लागले. मोठा प्रश्न. ते श्रद्धेने करायचे, पण नातवावर ज्या वेळेला पूजा करायची पाळी आली तर नातू रोज <laughs> कटकट घालायचा आहे. दोन दोन तीन तीन तास पूजेला लागतात. काय करायचं म्हणायचं, देव कमी करावेत. बऱ्याच ठिकाणी एक विषय निघाला म्हणून सांगतो, आपले गेलेले जे पूर्वज असतात त्या पूर्वजांचे टाकं सुद्धा, त्याला वीर म्हणतात बघा, ते सुद्धा देवघरामध्ये ठेवतात. शास्त्रकार सांगतात तसं नाही आहे. आपल्या कुलदेवतेचा टाक असावा, खंडोबाचा टाक असावा, ज्या सप्त आसरा म्हणतात त्यांचा टाक चालतो, परंतु वीर जे असतात ते देवघरामध्ये नसले पाहिजेत. मोजके देव असावेत. भगवान गणपती, आपली कुलदेवी, भगवान शंकर, सूर्यनारायण आणि भगवान महाविष्णू. मग ते महाविष्णू स्वरूपामध्ये पांडुरंग, रुक्मिणी असो, गोपाल कृष्ण असो, शालिग्राम असो, कोणीही असो, शंख आणि घंटा. किती देव झाले एकूण? फक्त सातच देव. याला पंचायतन पूजा असं म्हणतात. या पंचायतनाची पूजा केली की सगळ्यांचीच पूजा केल्यासारखी होत असते. हा, जास्ती देव झाले की मोठी अडचण. एक गंमत सांगून जातो. एक मोठं घराणं होतं, चार पाच भाऊ, आणि व्यापही मोठा. मग सगळ्यांनी ठरवलं, प्रत्येक जण जर प्रत्येक कामात धावायला लागला तर कामं काही हो धडावरती होणार नाही, त्याच्यापेक्षा प्रत्येकाला एक एक काम वाटून द्यायचं. आणि जो ज्या गोष्टीमध्ये तज्ज्ञ होता त्याला एक एक काम देऊन टाकलं. त्यामध्ये सगळ्यात धाकटा भाऊ होता, त्याला स्तोत्र वगैरे येत होतं, देवाचं जरा वेड होतं. सगळ्यांनी सांगितलं तू एक काम करायचं, देवाची पूजा तुझ्याकडे, कुलधर्म कुलाचार सगळे तू सांभाळायचे. तर मला अरे वा किती चांगली गोष्ट आहे, माझ्या आवडीचं काम मला मिळालं, आवडीचा मंत्र सांगितला सोपा, असं त्याला वाटलं महाराज. आणि त्याने ते स्वीकारलं. पण कोणतीही गोष्ट ज्या वेळेला आपल्याला रोज रोज करायची पाळी येते त्यावेळेला माणसाला कधीतरी कंटाळा येतो. वर्ष दोन वर्ष रोज पूजा करायचा आणि त्याला कंटाळा आला. तो भावांना म्हणाला आठ दिवस कोणीतरी दुसऱ्याने पूजा करा, नंतर मग मी पूजा करीन. ते बाकीचे म्हणले आमचं काम तुला सांगितलं का? नाही, तुझं काम तू करायचं, आम्हाला माहिती नाही. शेवटी कंटाळलेला काय करावं, एक दिवस राग आला, त्याने देवाची पूजा केली, कुणालाच सांगितलं नाही, थेट सासूरवाडी गाठली. सासूरवाडीला गेला, सासऱ्याने जावई आलेला पाहिला, आनंदाने स्वागत केलं, बरा झाला जावई बापू आला. म्हणलं काय? सासऱ्याने सांगितलं दोन तीन दिवस मला बाहेर गावी जायचंय, देवाची पूजा कोण करेल हा मोठा प्रश्न होता, तुम्ही आलात बरं झालं, प्रश्नच मिटला. म्हणले. याने डोक्यालाच हात लावला. हा म्हणला आगीतून निघालो फुपट्यात जाऊन पडलो, देवपूजेला कंटाळून इकडे येऊन सुद्धा पुन्हा मला देवपूजाच करायची पाळी, असा संताप झाला. पण आता करतो काय? जा म्हणला मामा तुम्ही. आणि दुसऱ्या दिवशी पूजेला गेला. आता आपण विहिरीतून पाणी आणतो, देवावर घालून पूजा करतो, याने सगळे देव उचलले, बादलीत घातले आणि विहिरीतच टाकले. दोन चार वेळेला पोहरा खाली वरती केला, दोन तीन देव पडले पाण्यामध्ये, जे हात बादलीत राहिले ते सगळे आणले आणि देवघरामध्ये मांडून टाकले. पूजा वगैरे झाली. सासूबाई ज्यावेळेला नैवेद्य दाखवायला आली त्यावेळेला तिला कळालं की दोन तीन देव जरा दिसत नाहीत. जावयांना विचारलं, जावई बापू म्हणलं देव जरा कमी दिसतात. जावई बापूंनी सांगितलं तुमच्या रोजच्या पूजेला देव कंटाळले, त्यामुळे दोन तीन देवांनी आत्महत्या केली, आता सुतक लागले, दहा दिवस देवपूजा बंद. विठ्ठल कशामुळे झालं महाराज? देव जास्त. देवाची पूजा अशी नाही, देवपूजा करताना मनाला आनंद वाटला पाहिजे देवाच्या पूजने. आणि याच्या पलीकडे अजून आपल्या आयुष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे? प्रदक्षिणा तुळशीच्या. जगामध्ये काही कल्पवृक्ष सांगितलेले आहेत. उंबर हा कल्पवृक्ष आहे, पिंपळ कल्पवृक्ष आहे, वड कल्पवृक्ष आहे, आवळी कल्पवृक्ष आहे, त्याप्रमाणे तुळस ही सुद्धा कल्पवृक्ष आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही अडचणी येत असतील, खूप प्रयत्न करून सुद्धा एखादं काम होत नसेल तर शास्त्रकार सांगतात यापैकी कोणत्याही झाडाची रोज पूजा करा आणि त्या झाडाला प्रदक्षिणा करा. एक लाख प्रदक्षिणा जर आपण केली तर न घडणारं काम सुद्धा घडतं. अगदी याला उदाहरण सांगायचं असेल तर ज्ञानोबारायांचे वडील विठ्ठलपंत यांचा अभ्यास झाला आणि अभ्यास करून घरी आले. आई वडिलांना आनंद झाला, चला मुलगा शिक्षण पूर्ण करून आला. पण आलेल्या विठ्ठलपंतांनी आई वडिलांना सांगितलं, माझा अभ्यास झाला मान्य आहे, परंतु जोपर्यंत हातपाय चालतात आहे, जोपर्यंत सगळी प्रकृती अनुकूल आहे, तोपर्यंत मला तीर्थयात्रा करायची इच्छा आहे. आणि आई वडिलांनी सांगितलं, ठीक आहे बाळा, अभ्यास झाला, तीर्थयात्रा करायची ना, जा तीर्थयात्रा. बघा कशी परिस्थिती होती. आज समजा आपण आपल्या मुलाला डॉक्टर बनवलं, त्यांनी डॉक्टर डिग्री घेतली आणि डिग्री घेतल्यानंतर जर तो म्हटला आता बारा वर्ष तीर्थयात्रेला जातो, आल्यानंतर दवाखाना टाकतो, आपण म्हणू का ठीक आहे बाबा जा तीर्थयात्रेला? हा, घरातले सांगतील बाबा तुझ्याकरता लाखो रुपये खर्च केले, पहिले वसूल कर, मग पाहू तीर्थयात्रेचं काय ते. पण त्यावेळची परिस्थिती तशी. यांनी सांगितलं जा तीर्थयात्रेला, काय हरकत नाही. आणि विठ्ठल पंत तीर्थयात्रा करीत करीत निघाले, ते आले आळंदीपर्यंत. आळंदीला सिद्धोपंत म्हणून होते, त्यांनी विठ्ठल पंतांना पाहिलं आणि दर्शने प्रशस्ती पुण्य पुरुष ठाव, पाहिल्या बरोबर मनाला आनंद झाला. समजावं हे कोणीतरी मोठी माणसं आहेत, पुण्य पुरुष आहे, त्यांना आनंद झाला आणि मनामध्ये भाव आला की अशा श्रेष्ठ व्यक्तिमत्वाला जर आपली मुलगी दिली तर, पण कोण आहे माहिती नाहीये, म्हणून प्रार्थना केली, विनंती केली की आजच्या दिवशी ते थांबलात तर बरं होईल, म्हणजे थोडीशी आपल्याला काही चौकशी करता येईल. थांबले विठ्ठलपंत आळंदीमध्ये आणि त्याच दिवशी रात्री सिद्धपंतांना दृष्टांत झाला सिद्धेश्वरांचा, हा जो आलेला प्रवासी आहे, तीर्थयात्री आहे, यांना आपली कन्या द्या. त्यावेळेला विठ्ठल पंतांना सिद्धपंतांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं की झालं बाबा, मला दृष्टांत मिळालाय, माझी मुलगी आहे, सुरूप आहे, सुलक्षणी आहे, ही तुम्हाला द्यायची, दृष्टांत आहे. विठ्ठलपंत म्हणाले तुम्हाला दृष्टांत झाला, मला कुठे झाला? मला झाला तर मी मान्य करेल, कारण की मी काही लग्न करायला बाहेर पडलो नाहीये, मी तीर्थयात्रेला बाहेर पडलेलो आहे. ते म्हणाले ठीक आहे. थांबले त्या दिवशी सुद्धा आणि त्या दिवशी विठ्ठल पंतांना दृष्टांत झाला की या मुलीशी आपण लग्न करा म्हणून.
मग आता दोघांना दृष्टांत झाला, त्याच्यामुळे लग्न झालं. पण लग्न केल्यानंतर विठ्ठल पंतांनी सांगितलं, कशा करता निघालो होतो? तीर्थयात्रेकरता. तीर्थयात्रा अपुरी आहे, हिला इथेच राहू द्या, तीर्थयात्रा करून येतो आणि मग हिला घेऊन जातो. चालेल म्हणाले. तीर्थयात्रा करून विठ्ठल पंत पुन्हा आळंदीला आले आणि आळंदीवरनं मग सिद्धोपंत, त्यांची पत्नी, मुलगी रुक्मिणी आणि विठ्ठल पंत हे सगळे आपेगावला आले. आई वडिलांना खूप आनंद झाला की चला आपल्या मुलाचं तीर्थयात्रा हे झाली, शिक्षणही झालं, त्याबरोबर लग्नही झालं, आता काही आपल्या पाठीमागे अडचण राहिली नाही. आणि अशा रीतीने त्यांचा संसार चालू झाला. पण संसार करत असताना मुलबाळ होईना, आधीच वैराग्य होतच आणि त्यात मुलबाळ होईना, त्यामुळे आणखी वैराग्य वाढलं. आणि ते पंत रुक्मिणी आईसाहेबांना म्हणायचे, म्हणलं आपल्याला काही मुलबाळ होत नाहीये आणि माझ्या मनामध्ये सारखं असं वाटतंय की संसार करून काही उपयोग नाहीये, जाऊ का काशीला संन्यास घ्यायला? त्या आईसाहेबांनी सांगावं, लग्न केलं ना माझ्याशी, हो, जोपर्यंत मुलबाळ होत नाही तोपर्यंत थांबा, नंतर तुम्ही संन्यास घेतला तरी माझी काही अडचण नाहीये. त्यामुळे थांबून राहावं लागायचं. एक दिवस दुपारचे असे बारा वाजले आणि भिक्षेला जायचं होतं. त्यावेळेला विठ्ठल पंतांनी सहज आईसाहेबांना पुन्हा एकदा विचारलं, जाऊ का? आता यांनी विचारलं, कशा करता जाऊ का? संन्यास घ्यायला जाऊ का? आईसाहेबांना काय वाटलं, भिक्षेला जाऊ का? त्या म्हणल्या जा. जा म्हटल्याबरोबर यांनी जे घर सोडलं थेट काशीच गाठली. ह्या वाटच पाहतायत. भिक्षेला गेलेले दोन तास झाले, चार तास झाले, अजून येईना, महिना दोन महिने झाले तरी सुद्धा येईना. की शेवटी कळता कळता बातमी कळाली, आपला पती आपण जा म्हंटलो इथून जो निघाला थेट काशीला घेतला आणि संन्यास घेतला. आता काय करायचं, मोठा प्रश्न पडला. रुक्मिणी आईसाहेबांनी विचार केला, संपला आता आपलं आयुष्य, तर काही अर्थच राहिला नाही आयुष्यामध्ये, पण जे आयुष्य आहे आता ते देवाच्या सेवेमध्ये आपण घालवायचं. आणि म्हणून रुक्मिणी मातेने आज आपण आळंदीला जर गेलात तर माऊलींच्या महाद्वारामध्ये उजव्या बाजूला एक पार आहे आणि पिंपळ आहे. काय म्हणतात त्याला? सुवर्ण पिंपळ आहे की नाही? त्या सुवर्ण पिंपळाला आईसाहेबांनी प्रदक्षिणा करायला सुरुवात केली. एक लाख प्रदक्षिणा आईसाहेबांच्या पूर्ण झाल्या. आणि ज्यांच्याकडनं विठ्ठल पंतांनी संन्यासाची दीक्षा घेतली होती त्यांना दृष्टांत झाला की अरे तुम्ही ज्याला संन्यास दिलाय त्याच्या पाठीमागे त्याची पत्नी आहे, याला अजून संतती वगैरे झालेली नाहीये आणि आपली जबाबदारी पूर्ण पार न पाडता हा संन्यास घेण्याकरता आलेला आहे, जा आणि त्या मुलीचा आणि याचा पुन्हा आपण संसार चालू करून द्या. त्या दृष्टांताला अनुसरून रामानंद स्वामी आळंदीला आले आणि त्यावेळेला यांच्या आपल्या त्या सुवर्ण पिंपळाच्या प्रदक्षिणा चालूच होत्या. कुणीतरी महात्मा दिसतो म्हणून पिंपळाच्या प्रदक्षिणा झाल्या आणि त्यांना नमस्कार केला. नमस्कार केल्याबरोबर यांच्या मुखातनं शब्द बाहेर पडले, सौ पुत्रवती भव. आता पती जिवंत असल्यामुळे मंगळसूत्र वगैरे होतच, आणि आशीर्वाद काय दिला, पुत्रवती भव. यांनी डोळ्यात पाणी आलं. महाराज काय आशीर्वाद दिलात आपण? अहो मी सौभाग्यवती आहे ही गोष्ट मान्य आहे, परंतु माझ्या पतीने संन्यास घेतलेला आहे आणि पतीने संन्यास घेतल्यानंतर मी पुत्रवती कशा होणार कसे? असं माझ्या मुखातनं असा आशीर्वाद बाहेर पडलाच कसा? रामानंदांना प्रश्न पडला आणि चौकशी केली. चौकशी करताना लक्षात आलं, ज्याला आपण संन्यासाची दीक्षा दिली आणि ज्याच्याकरता आपल्याला दृष्टांत पडला हीच मुलगी. वडिलांना बोलावून घेतलं, सगळं झालं. रुक्मिणी मातेला सिद्धपंतांना घेऊन काशीला गेले. चैतन्यांना पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारायला भाग पाडलं आणि मग पुढे यांना चार मुलं झाली. ते चार मुलं म्हणजे सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका आणि मुक्ताबाई. आता मला विचारायचंय की संन्यास ग्रहण झालेलाही होता, सगळं झालेलं होतं, परंतु हे अघटित घडलं. घडलं की नाही घडलं? कशामुळे घडलं? केवळ या सुवर्ण पिंपळाच्या उपासनेचा असलेला परिणाम आहे. विठ्ठल म्हणजे प्रदक्षिणेमध्ये काही महत्व आहे की नाही? पिंपळाच्या प्रदक्षिणा केल्या, वेगळं महत्व. एक सांगून जातो, डॉक्टरकडे जाऊन रिपोर्ट चांगले येत नसतील, लाखो रुपये खर्च करून सुद्धा संतती होत नसेल, त्याला एक रामबाण उपाय आहे. एखादं उंबराचं झाड असेल, उंबराच्या झाडाची रोज पूजा करावी आणि दत्तात्रेयांच्या मंत्राचा जप करीत त्या उंबराला प्रदक्षिणा कराव्यात. एक लाख प्रदक्षिणा झाल्या की जेवढा वंध्यत्व दोष असेल सगळा निवृत्त होऊन चांगल्या प्रकारची संतती निर्माण होते. लाखो याचे आजपर्यंतचे उदाहरण आहेत. प्रदक्षिणेचा परिणाम आहे. जसा उंबराच्या प्रदक्षिणेचा, जसा पिंपळाच्या प्रदक्षिणेचा, आवळीच्या, वडाच्या प्रदक्षिणेचा परिणाम आहे. वडाची प्रदक्षिणा दरवर्षी करतातच की तुम्ही. हा, एक दिवस येतो त्या दिवशी वडाची पूजा करतात, त्याला सुद्धा निवेष्टन घालतात, हात जोडतात, वडापाव वडापाव म्हणतात. होत की नाही असं महाराज? त्या दिवशी होतो वटपौर्णिमा आहे की नाही? प्रत्येक ठिकाणच्या प्रदक्षिणेचं महत्व वेगळं आहे. तसं तुळशीची प्रदक्षिणा जर केली तर या जन्मात आणि मागील अठ्ठावीस जन्मामध्ये जेवढे केलेले पाप आहेत सगळे पाप नष्ट होतात. म्हणून प्रदक्षिणा तुळशीच्या. विठ्ठल
विठ्ठला.
अशी साधना करा, आयुष्य असं घालवा. म्हणजे.